star प्रवाहवरील आई कुठे काय करते या मालिकेच्या 30 ऑगस्टच्या भागात लग्नाच्या दिवशी अनिरुद्ध घरी नाही हे कळल्यावर संजना चिडते आणि पॅनिक होते. ती देशमुख कुटुंबावर त्यांनीच अनिरुद्धला मिळून लपवून ठेवल्याचा आरोप करते. हे सगळं तुम्ही ठरवून केलंय असं म्हणते. आजी त्यांना यातलं काहीच माहीत नसल्याचं सांगते, पण ती काहीच ऐकत नाही. तिला अरुंधती यात सामील असल्याचा संशय येतो आणि ती तिला फोन लावते. ती तिला अनिरुद्ध कुठे आहे असं विचारते. यावर अरुंधती तिला काहीच माहीत नसल्याचं सांगते, पण संजनाला ते पटत नाही. ती अनिरुद्ध आणि देशमुख कुटुंबाविरुद्ध फसवणुकीची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये करेन अशी धमकी देते आणि मी तुमचं वाटोळं करेन असं म्हणते. तेव्हा अरुंधती तिला थांबवते आणि या सगळ्याला तूच जबाबदार आहेस याची तिला जाणीव करून देते. माझ्या घरच्यांवर बोट दाखवलंस तर ते बोट मी तोडून टाकेन अशी धमकी देते. संजना चिडते आणि देशमुखांवर उलटसुलट आरोप करते. तुमच्यातल्या प्रॉपर्टीचा वाटेकरी वाढेल म्हणून मी तुम्हाला नकोय असं म्हणते. अविनाशला आणि त्याच्या बायकोला या घरावर सत्ता गाजवायची असा आरोप करते आणि यात अरुंधतीही सामील असल्याचं सांगते. तेव्हा आप्पा तिला अडवतात म्हणून ती आणखीन चिडते. ती आप्पांना तुम्ही जर अरुंधतीला मुलगी मानत होतात तर तिला का जाऊ दिलं तसं विचारते. शेवटी मुलगी ही मुलगीच असते आणि सून ही सून असते. अरुंधतीसारखं मी तुमच्या मागे पुढे करणार नाही म्हणून मी तुम्हाला नकोय असं म्हणते. तेव्हा आजी तिला तू आम्हाला घरात नकोयस हे खरंय, पण तू दिलेली कारणं खोटी आहेत असं सांगते. तू अनिरुद्धच्या मागे होतीस, त्याला तुझ्याशी कधीच लग्न करायचं नव्हतं असं म्हणते. तेव्हा संजना तुमच्या मुलाचं माझ्यावर प्रेम होतं हे तुम्ही कधीच ॲक्सेप्ट केलं नाही असं म्हणते. तेव्हा यश तिला मग आता ते तुझ्यासोबत का नाही आहेत असं विचारतो. ती अनिरुद्ध परत येईल असा विश्वास व्यक्त करते. सगळेच जण तिला अनिरुद्ध घरी नाहीये आणि त्यांना तो कुठे आहे हे माहीत नसल्याचं सांगतात, पण तिचा त्यांच्या बोलण्यावर विश्वास नसतो. तिच्या आयुष्यात आता ती काहीही उरलं नसल्याचं सांगते. तेव्हा यश तिला समजवायला जातो, पण ती उलट यशवरच भडकते. तितक्यात गौरी तिथे येते आणि तिला शांत राहायला सांगते, पण ती ऐकत नाही. ती अनिरुद्ध पळून गेल्याचं तिला सांगते आणि माझ्या घरच्यांना तुम्ही माझ्यापासून दूर केलं असा आरोप ती देशमुखांवर करते. ती देशमुखांच्या घरातून बाहेर पडणार नाही असं सांगते आणि तिथेच थांबून अनिरुद्ध आणि अरुंधतीच्या येण्याची वाट बघणार असं म्हणते आणि तिथेच ठाण मांडून बसते. तेव्हा अविनाश तिला यांचा काहीही संबंध नसल्याचं समजावतो, पण ती कुणाचंच ऐकत नसते. तिची बडबड ऐकून आजीला चक्कर येते. तेव्हा तिला आजी नाटक करते असं वाटतं आणि ती आप्पांवरही खूप ओरडते. ती सगळ्यांवर आरोप करत असतानाच आई तिथे येते आणि तिला थांबवते आणि तिला इथून निघून जायला सांगते. अनिरुद्ध आले की मी स्वतःहून सांगेन असं म्हणते. तेव्हा संजना उलट आईवरच भडकते. तू परत का आलीस, तू डिवोर्स का घेतलास असं विचारते. मी तुमच्या सगळ्यांविरुद्ध पोलीस कंप्लेंट करणार आहे असं पुन्हा एकदा म्हणते. तेव्हा आई तिला तुला हवं ते कर असं म्हणते. तुला पोलिसात तक्रार करायची आहे तर ते कर, आमच्या अब्रूचे धिंडवडे काढायचे तर ते काढ असं म्हणते. त्यानंतर मी तुझ्यामुळे मला मानसिक त्रास कसा झाला हे सांगेन असं म्हणते. ती तिला अनिरुद्ध तुझ्यासोबत आता कुठे आहेत असं विचारते. तुझ्या हेकेखोरपणामुळे ते सोडून गेलेत असं म्हणते. तेव्हा यश अनिरुद्ध रात्रीपासूनच घरात नसल्याचा खुलासा करतो.
हे सगळं कळल्यावर आई त्याला पोलीस स्टेशनमध्ये अनिरुद्ध बेपत्ता असल्याची तक्रार करायला सांगते आणि संजनाला जर तिला या घरच्यांवर संशय येत असेल तर या घरात लग्न करून येण्याबद्दल पुन्हा एकदा विचार कर असं समजावते. तितक्यात आईला अनिरुद्धचा फोन येतो आणि तो तिला बाहेर भेटायला बोलावतो, पण आई बाहेर येण्यास नकार देते आणि त्याला घरी येऊन समोरासमोर बोलायला सांगते. संजना आईकडून फोन घेते आणि त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तो तिच्याशी काहीही न बोलता फोन कट करतो. याचा तिला धक्का बसतो आणि ती रडू लागते. मी काय करू असं ती आईला विचारते. ती तिची इन्सिक्युरिटी आईला सांगते. तेव्हा आई तिला तुला ज्या माणसाबद्दल खात्री नाहीये त्याच्यासोबत कशी राहशील असं विचारते. तितक्यात अनिरुद्ध घरी येतो. संजना त्याला तू कुठे गेला होतास असं विचारते, तेव्हा तो काहीही उत्तर देत नाही. तेव्हा ती खूप संतापते आणि त्याच्या कानाखाली मारते आणि त्याला जाब विचारते. तेव्हा अनिरुद्ध मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये असा खुलासा करतो. तो संजनाला त्याच्या आयुष्यात पत्नीचं स्थान हे फक्त अरुंधतीचं आहे असं सांगतो आणि तिच्याशी लग्न करायचं नाहीये हे उघड करतो. या मालिकेच्या आगामी भागात संजना अनिरुद्धला त्याने तिच्याशी लग्न नाही केलं तर ती पोलिसांना बोलवेल अशी धमकी देते. अनिरुद्ध आणि संजना रजिस्टर पद्धतीने लग्न करतात. देशमुखांच्या घरात संजनाच्या सून म्हणून येण्याने काय काय बदल होणार, मालिकेत आता काय घडणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा आई कुठे काय करते सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.